नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे एक्कावन्न, सोळा डिसेंबर. गुरुकृपा. वामनराव तेलंग यांचे मुंबईत म्हणजे मुंबईचे एक भक्त आहेत स्वामींचे, मुंबईतले कुटुंब, स्वामी भक्त कुटुंब. गंगाधर महाराजांच्या कृपाशीर्वादाने त्यांना कन्या झाली होती, तिचे नाव सरस्वती ठेवले. रोजच्या धामधुमीत गुरुकृपा, कन्या, प्रसाद हे सगळं विसरूनच जात असतो, तसं तेही गेले. पण एकदा वामनराव टायफॉईडने आजारी पडले, पुन्हा तो उलटला, त्यामुळे ऑटोमॅटिकली घराचं सगळ्या स्वास्थ्य बिघडतं. मग एक दिवशी अचानक छोटी सरू ती प्रासादिक कन्या ती जवळ येते आणि म्हणते, बाबा तुम्ही नेहमी म्हणतात ते म्हणा ना, श्री गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, आणि त्यांनी तुमचा ताप जाईल. आणि सगळ्यांना खूप कौतुक वाटतं, गुरुकृपेचे स्मरण होते, बोलाय फुलायला गाठ पडते आणि जप सुरू केल्यावर खरोखर ताप जातो. एकोणीसशे साठच्या डिसेंबरमध्ये ह्या कन्येचे गजानन रांगणेकरांशी लग्न होते. या उमद्या तरुणाशी विवाह होतो आणि चारच दिवसात या दाम्पत्याला श्रींच्या दर्शनाचा योग पुण्यामध्ये येतो. वास्तविक गजाननराव त्या ह्या सगळ्या वातावरणाला नवीन असतात, पण श्रींचा जो काही त्यांच्यावर प्रभात प्रभाव पडतो ते कायमचे निष्ठावंत भक्त होऊन राहतात. त्यांचं मुंबईमध्ये पिढीजात असा गोदीत व्यापार असतो की आयात निर्यात मालाचे क्लिअरिंग शिपिंग एजंट म्हणून ते काम करायचे. मग कुटुंबात अनेक लोक असतात, त्यांना वाटतं की स्वतःचाच उद्योग वेगळा करावा ह्याच प्रकारचा, म्हणून ते वाढता संसार आणि त्यावेळेस स्वतंत्र व्हायचं म्हणजे त्यांना ते इतकी स्फूर्ती राहव राहवतच नाही, ते श्रीजींशीच येऊन बोलतात. घरच्यांची खूप नाखुशी असते, पण श्रीजींनीच परवानगी दिली आहे म्हणल्यावर ते स्वतंत्र उद्योगाला सुरू करतात आणि परशुराम क्लिअरिंग एजन्सी नावाने स्वतःचा उद्योग सुरू होतो. आणि त्यांना सांगितलेलं असतं की गजानन गणेश पूजन करून उद्योग चालू करा, त्याप्रमाणे ते करतात. गजानन शेठ म्हणून लोक पुढे त्यांना संबोधतात. एकदा सपरिवार अक्कलकोटला येतात, तर तो दिवस नेमका गंगाधर महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस असतो की ज्यांच्या आशीर्वादाने फळ म्हणजे त्यांची पत्नी असते. आज त्या जवळजवळ एटी प्लस आहेत, पण अजूनही त्या अक्कलकोट शिवपुरीत येत असतात. श्रीजींनी त्या दिवशी त्यांच्यासमोर समोर आपल्यासमोर आलेल्यातली पैशातली एक पाचची नोट धरतात, गजानन शेठना प्रसाद म्हणून देतात. ते आधी हातात घेत नाहीत, कारण असं आपण द्यायचं असतं गुरुला, अशी उलटी गंगा कशी असं म्हणून बघत राहतात. मग त्यांचे सासरे सांगतात की घ्या घ्या घ्या, तो प्रसाद समजून घ्या. आणि त्यानिमित्त जवळजवळ अक्षय लक्ष्मीच त्यांच्या घरी आली. जर लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा श्री आशीर्वाद देतात. नाव गुरुप्रसाद ठेवा, त्या तसेच झाले. आज पुढची पिढी म्हणजे गुरुप्रसाद, त्याला शिवपुरीत सगळे प्रसाद म्हणतात. तो, त्याची पत्नी चित्रांगना, त्यांची दोन्ही मुले दिनेश आणि प्रवर, हे सर्वजण झोकून देऊन श्री कार्यात मग्न आहेत.
ते नक्की मुंबईचे का अक्कलकोटचे असा स्वाभाविक प्रश्न पडावा इतके सतत त्यांची ये जा चालू असते. श्रीजी सोमयागानंतर आषाढ महिन्यात मुंबईला गेल्यावर गजानन शेठ दर्शनाला आले. श्रीजींना दान मिळालेल्या जागेशेजारील रिकामी जागा दाखवून शक्य झाल्यास हा भूभाग आजच खरेदी करा असं त्यांना बुधवारी भूमिपूजन करावे अशी सूचना वजा आज्ञा त्यांना मिळते. त्यांनी सर्व गोष्टी विनाविलंब पार पाडल्या. लवकरच त्यांना भगवान परशुरामांच्या निर्मितीची प्रेरणा दिली. त्यासंबंधी वाळकेश्वर मंदिर विश्वस्तांची ते स्वयं प्रेरणेने बोलले आणि भगवानांच्या मंदिराची कल्पना सांगितली, संकल्पना सांगितली. त्या सृष् सगळ्या ट्रस्टींनी सहर्ष दुजोरा दिला. लगेच त्यांनी ते श्रींना कळवले पत्राने. त्यांना परम समाधान वाटले, कारण जिथे आज भगवानां परशुरामांनी बाण मारून तीर्थ निर्माण केले त्या तीर्थात त्रिकाल स्नान करून अनुष्ठान करावे ही त्यांची सुप्त इच्छा होती. अग्निहोत्र योजना आणि पुण्यश्लोक वालुकेश्वर स्थान भार्गवराम मूर्ती प्रतिष्ठापना योजना आपले दिगंत यश आहे असं पत्र त्यांना मिळतं. त्यांनी देवता संतुष्ट होतील, ऋषी संतुष्ट होतील, पितर संतुष्ट होतील, अजरामर कीर्ती जयमाला आपल्या गळ्यात पडेल. ही सर्व जबाबदारीची सूत्रे थोडक्यात गजानन शेठ यां यांनी हलवावी हे सूचक सूचक पत्र त्यांना मिळताच ती आज्ञा ते शिरसावन्य मानतात आणि सहज लीलया काम पार पडतात. साधारण एकोणीसशे सत्तरच्या मध्यात हे ठरलेले असतं आणि पाच सात मे एकाहत्तरला तर तिथं मंदिर स्थापन होतं, मूर्तीची प्रतिष्ठापना होती. मंदिराला लागणारा गुलाबी रंगाचा दगड त्यांनी राजस्थानातून आणलेला असतो. प्राचीन स्थापत्यविद्या मंदिराची कारागिरीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या व सोमपुरा नावाने विख्यात असणाऱ्या खास कारागिरांना गुजरातमधून पाचारण केलेलं असतं. मुंबईत श्रीजींचे भक्त व सुप्रसिद्ध मूर्तिकार गणेश पाटकर यांच्याकडं पंचधातूची रामाची मूर्ती बनवायचं काम दिलेलं असतं. दरम्यान श्रीजींच्या मुंबईच्या खेपा बऱ्याच वाढलेल्या असतात आणि सात मे एकाहत्तरला मूर्ती स्थापन होती. त्यासाठी अक्कलकोटून भगवानांच्या पादुका कलश आणलं जातं. विधिवत प्राणप्रतिष्ठा होती. मंदिराला ती परिक्रमा करून मूर्ती स्थानापन्न होती. तिथं कमलपुष्पे वाहून गळ्यात पहिली पुष्पमाला होऊन श्रीजी पहिलं दर्शन घेतात. अतिशय आनंद आणि प्रसन्न वातावरण असतं. नंतर समोर चांदीचे धनुष्यबाण ठेवले जाते. पवित्र वेद संहिता ठेवण्यात येतात. भगवानांच्या मंदिर स्थापनेचा श्रीजींचा संकल्प अशा रीतीने उत्तमरित्या पूर्ण झाला. भगवान परशुरामांच्या श्रीजींच्या कार्यात सेवा सहयोग देण्याची अलौकिक संधी गजानन शेठ यांना मिळाली. ती त्यांनी काटेकोरपणे पाळली. म्हणून श्रीजींनी त्यांना आपल्या अंगावरील एक शाल भेट दिली, ती त्यांच्या खांद्यावर टाकली. ज्या कृपाप्रसादाची सूक्ष्म अभिलाषा त्यांना होती ती सं सर्वांतर्यामी श्रीजींनी सहज अशा रीतीने पूर्ण केली. हे ते वस्त्र पिढ्यानपिढ्या कृपेची ऊब देणारे ठरले. सेवेची अशी संधी हुडकणे आणि ती तत्परतेने पूर्ण करणे हे आज त्यांचे वारस म्हणून प्रसाद आणि चित्रांगना सतत झटतात आणि त्या कार्यात स्वतः मग्न आहेत. मुलांनाही चित्रांगना चित्रांगनाने असेच बाळकडू पाजले आहे, त्यामुळं तेही श्रीकार्यात आहेत. धन्य गुरुकृपा आणि धन्य कृती.